गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडनं. तर आता सकाळचे वाजलेत बघा, 8 वाजलेत. आणि ह्यांनी रात्री पण लय उशीर आले शूटिंगवरनं. आणि मी काल दिवसभर काही ब्लॉग बनवला नाही, का तर मला घरातलीच कामं होती सगळी. ह्यांना डबा इथे द्यायचा शूटिंगचा सगळा. ती झाल्यानंतर मला 2 वाजल्या. थोड्या वेळ आराम करून परत किचन आवरलं, त्याच्यामुळे मी ब्लॉग काही घेतलाच नाही कालचा. तर म्हणलं आता ब्लॉग घ्यावा तर. तर बघा काल त्या दिवशी केलेलं, 2-3 दिवस झाले केलेलं, म्हणजे कालच परवा दिवशी सकाळ हे केलेल्या. आता इथं घरात टाकल्यात, म्हणलं पाऊस यायचा म्हणून टाकल्यात. तर पावसाचं वातावरण नाही, म्हणजे रात्री होतं पावसाचं वातावरण, त्याच्यामुळं काढलं. तर आत्ता आम्ही घेतल्यात कुरवड्या करायला. तर मी काय त्याचा 5 दिवस गहू भिजू दिलं बघा कम्प्लिटली, 5 दिवस चांगलं. आणि लगेच आत्यांनी गहू काढलं आणि मिक्सरला बारीक केलं. त्याचा पण मी काय ब्लॉग घेतला नाही, नाहीतर आधीच्या बायका बघा अशा गहू चोरून त्याचा हे काढायच्या, काय म्हणतात चीक काढायच्या. तर आत्यांनी मिक्सरलाच काढलाय आणि रात्रीच आम्ही काढून ठेवलंय चीक. आता नुसता म्हणजे भांग आत्यांनी चुली ती केली, चुलीवर काय काय ठेवलं मला माहीत नाही. मी झाडून भांडी केली आणि आंघोळ केली आणि आता मी जाणार आहे खाली. तर आत्या काय करतात बघू आपण खाली चुलीवरती काय काय बनवतात ती दाखवते, कुरवड्याचं कसं असतं ते. आणि मी पण शिकते, म्हणजे मला पण आलं पाहिजे करायला. पिढ्या टोपणात बसली वय काय?
पूजा, तुझं तुझं झालं का?
हा झाली माझी आंघोळ.
हा, झालं ना.
एवढा चिक निघाला तर बघा एवढं.
हटवा हटवा मला एवढं.
हा
त्यातले एक पातील मोठं काढ, त्यातलं पाणी काढायला.
आव आव नाही इकडे. हा काय काय म्हणती काय?
मी आहे मी.
तर आत्यांनी बघा इकडे चूल करून महाग आदन पण आणले, जाळ घालून घालून त्याला पाण्याला उकळी आली. आता चिक हटायचंय. तुम्ही पण करता का घरी?
<laughs> मी नाही कधी करत, म्हणून तर म्हटलं मदत करते, तेवढंच काय कळेल तर कळेल.
तर बघा ह्या साठे मॅडम येतं शूटिंगसाठी आलते आपल्या.
नमस्कार.
<laughs> कालचं शूटिंग कसं झालं?
एक नंबर.
आणखीन जाळ घालायचंय, पातेला पकडावं लागत.
हा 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 का? हा, तसं हा हा वाटायचं.
झाले की.
ते थोडं पाणी घेऊन थोडं खंगून टाकायचं.
तिला यायचंय काय?
काय म्हणते तेव्हा आजी काय करते का?
कुठे गेली या?
शिजला वय.
नाही.
आता तर माझं पोहे पण बनवून झालं आणि सगळ्यांचा नाश्ता पण झालाय. आणि आता घालायच्यात कुरवड्या. आता चिक पण शिजला इकडं चांगला. तर पातेलं घेऊन जायचे वरती गॅलरीत घालायच्यात आपल्याला कुरवड्या.
खायची.
मग भांडे घेऊन या की.
काहीतरी भांडे आणत जा की, भांडं आणत जास्त काहीतरी.
चिक खायचंय. आईने असं केलं की प्लेटी सगळ्या वाट घेऊन. सुटी पण यायच्या, सुटी आता म्हणतात आवडत नाही मला. ऊन तर नाहीच आहे आता आज, पाऊस येऊ नाही. आजीला दी.
आणखी जा जा की दुसरं.
ही पोळतो मग सर.
शेवट शेवट कलर टाकायचा.
शेवट शेवट. चला मी पिळते आता. शंभू धराव कॅमेरा. हो पोळण.
हाताला उडतो बरं का पोट.
हात सोड सोड.
शंभू पण आलेत मदत करायला. आज रविवार सुट्टी असल्यामुळं.
हम्म. नाही तर मग अशी ते चालू होतं तिथं जाळ त्यात हात घालत होती मला.
हा,
लय झाले
बाहेर येऊ नये म्हणून लयच मानावर घेतलेलं दिसतंय.
जागा. होय र, लई करायचं नाही, सांड राखायचं नाही, पुरलं पाहिजे खटाला.
हा हा.
आता शंभू करायला लागलेत कुरवडी.
आणि दोन बस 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 घे मोर.
पातळ झाल्यामुळं.
जरा पातळ झालंय बस, बारीक बारीक येतात टाकायचा.
हम्म.
जमलं जमलं बर का शंभू, सोपं जाईल पुढं.
शिक शिक र शिक, व्यवस्थित शिक. माझ्याकडे काय बघ.
शंभू
ए पोरा, इतकं अंतर म्हणल्यावर ही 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 चिटकून की घ्यायला.
हा. वडून घेतलं होतं तिकडं तू, त्यामुळे तसं झालं.
अरे ही चिटकून घे की तू लई लांब लांब कशाला धरतो, जागा पुरायची नाही मग.
इष्टी ते बस स्टँड चाललाय ना?
अजून निम सुद्धा उडाला नाही.
बरं, इष्टी ते बस स्टँड चाललाय तो, नेमकं कुठवर चाललाय?
<laughs>
ए यार, तुला शिकाय सांगलं, योगा ही माझ्याकडे चालय.
ही किती जागा, ही इतकी जागा आपण ठेवीत असली ही मध्ये जागा
तो चांगलं.
बघा
असं येडा सुद्धा येऊन देत नाही, लगेच तिथंच बस करते.
तर रंग खलवलाय आता लाल. आणि आणखीन दोन आहे ती ह्या निमे निमे ह्याच्यात खलवायचंय. पांढरे झालेत घालून.
आ आ आ आ आ आ आ आ.
हा.
जराशी हे शेवगेच काढते. थांब थांब थांब, ह्याच्यातलं काढते.
दुःख झालेलं दाखवते ते.
भाऊ झाला वय.
हा.
चिकलेही झालाय.
बरं, किती बारीक म्हणशील मग एकदा म्हणलं भागत नाही ना. बारीक बारीक गेट हाण.
मोठं झाला.
मग काय.
ए, कसला पण आवाज येतोय. हे धर बाबा. ए ए, हे धर रे मोबाईल.
अवघड आहे पिवड्या पप्पाचा. आता दुसरा केशरी कलर.
आज हिरवा उघडलाय का?
उघडला इकडे हिरवा. आधी करत होता तेव्हा खातच होतो की, आता कोण सगळ्या खायला नाही आला चिकाला. आधी सगळ्यांना आवड.
लहानपणी भांडणं करायची एवढं खायसाठी. अगं बारीक बारीक सांडगं टाकलं टाकी मग मग.
अहो, हे गोळ परत असंच उचलायचं ना, असं तांडत घालायचं.
हा, पण खाल्लं पाहिजे, नाही खाल्लं काय?
त्याच्यामुळं
जिथे जिथे सांदी तिथं मोर मोर सांदी लई ते टाकी, मोर सांदी आहे ते तिथं.
तळून पण भारी लागत. सांगित ना.
हा, जिथे जिथे सापडे ते टाकी.
शंभू, परत उचलून खायचं बरं का.
बरं बरं.
पिवड्या.
नाही पिवडी.
अरे आम्ही तुम्ही लहान होता तेव्हा असं चिक केला की सगळी वाट्या घेऊन यायची आणि त्यात चिक साखर आणि चिक खायची. आता कोण सुद्धा खायना. असले पापडे खाल्ले ना, हे जे करपलेलं भाकरी निघतं हे अख्खं खाल्ल्यावर त्याला ही म्हणायचं मला आणि ती म्हणायचं मला, सगळेच भांडणं करायची खायसाठी.
आता कोणच खाईना.
आता कोण खाई नाही. आता कोणा कोणाला माहिती नाही चिक असला आणि भाकरी कसली कुरवडी कसली कशाला म्हणते ते सुद्धा माहिती नाही ह्यांना.
द्या ते परत थोडं वाळलं की उचलायचं आणि खायचं.
मला आहे तेवढं चांगलं लागतं, वाळलं नाही चांगलं लागतं.
काय पिवडे, तू खा.
थोडं थोडं वल्ल वाळलं असलं तरी चांगलं लागतं खायला, असं वाळलं थोडं.
काय खायचं होय तुला? खायचं खायचं.
कलर खा खा.
हो का, आजीने काढले, खा.
खायचं बाबा तुला. हं, धर.
नाही खाणार.
हं, आ आ आ आ.
खाते नाही तिला. ती म्हणे कसलंय काय देतात कोणास ठाऊक खायला.
बारीक बारीक शेण सांगत तोल्यानं तोडकी.
शंभू, तिथे एवढ्यात बारकुशी एक कुरुडी बसली असती.
हम्म. एवढं.
आणि धरला एखादा बसा दोन खाट करायला लागला असतं, त्याला पिळायला लावलं असतं.
दोन खाट करावं लागलं असतं तुम्हाला. शंभू, लय चिकाट आहे अहो ही.
हा. मग काय.
हा स्वतः अरे पडकी कशाला चिपकून बसले का खाल्लेलं.
हे असं निघतंय आय.
हम्म.
बरोबर का?
आमच्या कुरवड्या झाल्यात करून आता.
सगळ्या कुरवडा करून झाल्या. काय ग पिवले? हो, <laughs> काय झालं?